नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 15 डिसेंबर 2024ला आलेले आहे दत्तजयंती आणि या काळामध्ये आपण काही जर सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरतात, कारण या काळामध्ये दत्ततत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि त्यामुळेच आपण जर काही या सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरतात. या काळामध्ये आपण ज्या काही सेवा करतो तर त्या खूप प्रभावी ठरतात. बरेच जण या सेवा करतात आणि त्याचे त्यांना अनुभव देखील येतात, पण प्रत्येकालाच या सेवा करणं शक्य होत नाही. घरातील अनेक अडचणींमुळे, घरामध्ये लहान बाळ असणं किंवा कामासाठी बाहेर जावं लागणं, त्यामुळे आपल्याला सेवा करणं शक्य होत नाही. आणि प्रत्येकालाच गुरुचरित्राचं पारायण हे करू वाटतं, पण काही कारणामुळे ते करणं शक्य होत नाही. आणि त्यासोबतच प्रत्येकालाच गुरुचरित्र पारायण हे करू वाटतं, कारण त्याचे महत्त्व देखील तितकेच आहे. तर आपल्याला गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही, तर दत्तजयंतीपर्यंत आपल्याला अशी एक सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्याला गुरुचरित्राचे फळ मिळेल, घरामध्ये सुख समृद्धी येईल आणि आपल्या देखील इच्छा, सर्व मनोकामना देखील पूर्ण होतील. तर कोणती सेवा आपल्याला करायची आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर आपण सेवा केल्याने लगेच त्याचं फळ आपल्याला मिळेलच असं नाही, तर आपले कर्म यावरही असतं. पण आपण त्या सेवा किंवा भक्ती करतो तर त्यामुळे आपल्यावर येणाऱ्या संकटाचा वेग हा कमी करता येतो. तुम्ही कोणतीही सेवा करा, त्यावर आपला विश्वास हा अतूट असला पाहिजे. एखाद्या गोष्टीला वेळ लागू शकतो, पण तो कधी ना कधी आपल्याला त्याचं फळ हे नक्कीच मिळत असतं. आपल्या कर्माची फळं ही आपल्याला भोगावीच लागतात आणि आपण सेवा केली म्हणून त्याचं फळ लगेच आपल्याला मिळेलच असं नाही, तर आपला कर्म त्याचा वेग कमी होईल. तर बघा, आपल्याला गुरुचरित्राचा हा एक अध्याय पठण करायचा आहे. तर गुरुचरित्राचा आपल्याला 9वा अध्याय पठण करायचा आहे. तर तो कसा पठण करायचा आहे, त्याचे काही नियम आहेत का? तर बघा, गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण केल्याने गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला सापडतो. अशी मान्यता आहे की या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही आधीव्याधी, आजार याच्या वाचनाने नष्ट होतात. त्याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्राचे वाचनाने नकारात्मक वातावरण देखील नाहीसं होतं. आनंद, चैतन्य, प्रसन्नता घरामध्ये निर्माण होते. पितृदोष, वास्तुदोष यावर उपाय म्हणून गुरुचरित्राचे पारायण केल्यास प्रभावी अनुभव देखील येतात आणि विशिष्ट समस्यावर जसे शिक्षण, लग्न, करिअर, आरोग्य यामध्ये येत असलेल्या अडचणींवर देखील गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव आपल्याला मिळतात. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्र दोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र रामबाण उपाय सांगितले जाते. जर गुरुचरित्राचे पारायण करणे शक्य असेल तर अवश्य करा आणि नसेल तर गुरुचरित्रातील 9वा अध्याय अवश्य पठण करा. तर या दत्तजयंतीनिमित्त आपल्याला हा गुरुचरित्रातील 9वा अध्याय कधीपासून पठण करायचा आहे तर बघा, तर ही सेवा आपल्याला 21 दिवसांची किंवा 11 दिवसांची देखील तुम्ही ही सेवा करू शकता. तर 21 दिवसांची जर तुम्हाला ही सेवा करायची असेल तर ती 25 नोव्हेंबरपासून तुम्ही सुरू करू शकता. तर ही सेवा करण्याआधी प्रथम संकल्प करायचा आहे. तर यासाठी आपल्याला एक नारळ आणि खडीसाखर घेऊन दत्त मंदिरामध्ये किंवा जवळच स्वामी समर्थ केंद्र असेल तर या ठिकाणी जाऊन तुमची जी काही इच्छा आहे तर ती इच्छा स्वामींना सांगायची आहे आणि कोणती सेवा करणार आहात, किती दिवस तुम्ही करणार आहात तर हे स्वामींना सांगायचं आहे आणि नारळ आणि खडीसाखर तिथे ठेवून आपल्याला प्रार्थना करून घर निघून यायचं आहे. घरी आल्यानंतर संकल्प करायचा आहे आणि गुरुचरित्रातील 9वा अध्याय आपल्याला पठण करायचा आहे. तर आपल्याला हे पठण करत असताना देवघरासमोरच आपल्याला बसून पठण करायचं आहे. तर प्रथम आपल्याला पठण करण्याआधी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि बसायला आसन घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला गुरुचरित्रातील हा 9वा अध्याय पठण करायचा आहे. त्यासोबतच हा अध्याय पठण करत असताना एक वेळ आपल्याला ठरवून घ्यायची आहे आणि रोज त्याच वेळेमध्ये आपल्याला ही सेवा करायची आहे. फक्त 12 ते 12:30 या वेळेमध्ये तुम्ही करू नका. मासिक धर्म असेल तर 5 दिवस, मध्येच मासिक धर्म आला तर 5 दिवस आपल्याला हे पठण करायचं नाही. 5 दिवसानंतर परत तुम्ही कंटिन्यू करू शकता. सुतक असेल तर तुम्ही करू नका. तर त्यामध्ये ते दिवस गृहीत धरू नये आणि पुढे परत 21 दिवस आपल्याला कंटिन्यू सेवा सुरू करायची आहे. आणि ज्यांना गुरुचरित्राचे पारायण करणे शक्य नसेल तर त्यांनी एक श्लोकी गुरुचरित्र पठण करा. तर यानेही संपूर्ण गुरुचरित्राच्या पठणाचे फळ आपल्याला मिळते. तर हे एक श्लोकी गुरुचरित्र हे तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही पठण करू शकता. तर यासाठी ही सेवा करण्यासाठी संकल्प आपल्याला करायचा आहे. त्यानंतर 21 दिवस किंवा 11 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. सेवा करण्याआधी देवघरासमोर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला बसायला आसन घेऊन अगदी त्यानंतर आपल्याला हे एक श्लोकी गुरुचरित्र पठण करायचं आहे. तर अगदी सोपी आणि साधी सेवा आहे. यासोबतच खूप खूप कमी वेळ लागतो या सेवेसाठी. तर ही तरी सेवा तुम्ही नक्की करू शकता. फक्त सेवा करत असताना अगदी श्रद्धेने सेवा करा, नक्कीच तुम्हाला त्याचं फळ मिळेल. त्यासोबतच ही सेवा करत असताना मध्ये गॅप पडू देऊ नये. रोज सेवा आपल्याला करायची आहे. फक्त खूपच अडचण असेल तर तेव्हा एखादा दिवस मध्ये गॅप पडला तर ठीक आहे, पण खूप गॅप पडू देऊ नका. तर अवश्य दत्तजयंतीनिमित्त ज्यांना गुरुचरित्र या ग्रंथाचे पठण करणं शक्य नसेल तर त्यांनी अवश्य 21 दिवस किंवा 11 दिवस या एका ग्रंथाचे पठण करा. नक्कीच तुम्हाला गुरुचरित्र पठणाचे पारायणाचे फळ मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.